रात्री झोपण्यापूर्वी देवाला गुड नाय्ट करायचं. कसं? नमस्कार करून त्याला सांगायचं, करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विदितम विदितं वा सर्वमेतत् क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो, जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो. म्हणजेच हे देवा शंभूदेवा, करचरणकृतं वा माझ्या हाताने किंवा पायाने, कायजम कर्मजम वा किंवा शरीराने काही कर्म केलेलं असलं, श्रवण नयन जम वा मानसम वा अपराधम, श्रवण नयन आणि मनाने मी काही अपराध केला असेल तर, विदितम विदितम वा सर्वमेतत् क्षमस्व, नोईंगली ऑर अननोईंगली जर माझ्या हातून या एवढ्या वस्तूंनी काही काम वाईट काम झालं असेल, जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो, तुझा जय जयकार करते मी देवा शंकरा, मला तू माफ कर. हे म्हणून मग झोपायचं. आणि सकाळी उठल्याबरोबर कराग्रे वसते लक्ष्मी म्हणायचं. मग जमिनीवर पाय ठेवण्यापूर्वी समुद्रवसने देवी म्हणायचं आणि मग तुमचे व्यवहार करायचे. असं आम्हाला शिकवण्यात आलं आहे आणि आम्ही तेच करतो. वर्षानुवर्षापासून आम्ही ते करतो. किती सुंदर आहे नाही का सनातन धर्म. त्याचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे हो, कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आपण असं आपल्या मुलांना शिकवलं. आता बघा, आम्हाला आमच्या आईवडिलांनी शिकवलं, ते अजूनही करतो आम्ही. आमच्या मुलांनाही पाठ आहे, पण ती लोकं उघडपणे करतात नाही करतात आम्हाला माहिती नाही. त्यांना शिकवायचं काम आम्ही केलं. शिकवायचं म्हणजे कसं, बसून नाही शिकवलं हो, रोज म्हणून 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 त्यांच्या कानावर जाऊन ते शिकले. तसंच आपण केलं तर आपल्या सभोवतालची लोकं करतात. आपले हे संस्कार आपण सोडू नये. उगाचच ते इंग्रजी संस्कार घेऊन काय करायचं आहे हो. बेड टी म्हणे, बेड टी कशाला? आम्ही काय करतो, उठल्याबरोबर आधी पाणी पितो, कारण आपले लाळ असते ना, त्याच्यात खूप सत्व असतात म्हणे. ती लाळ बाहेर जाता कामा नये, आपल्या अंगात गेली तर अँटीबायोटिकसारखं होतं म्हणे ते, म्हणून ते पाणी पितो आम्ही. आणि हे लोकं बेड टी, बेडवरून उठतात आणि दात घासायच्या आधीच, चूळ भरायच्या आधीच चहा पितात.
तसं नाही करायचं. आपले संस्कार आपण सोडायचे नाही. तो तुम्ही मग त्यांचं कितीही शिका, चांगलं असलेलं कितीही शिका, शिकू नका म्हणत नाही मी, पण आपले संस्कार सोडून त्याला टाटा बाय बाय करून हे संस्कार अपनावू नका. लाज वाटायला पाहिजे आपल्याला. तिथले लोक इथे येऊन आपल्याकडून शिकून जातात आणि ते तिथे करतात, आणि आपण आपलं करायला आपल्याला लाज वाटते. We feel very, अरे आम्ही काय अडाणी माणसं, आम्ही अडाण्यासारखं काय करतो असं वाटतं आपल्याला. तसं नाही करायचं आहे. आपल्याला अभिमान असायला पाहिजे. आपली आई कितीही काळी कुरूप कशीही असो, आपल्याला आवडते ना ती. तसंच आपला धर्म थोडं कुठेतरी बेरीज वजाबाकी असेल पण दुर्लक्ष करा, त्यातलं चांगलं काय आहे ते घ्या आणि ते जोपासा, म्हणजे ते पुढच्या पिढीपर्यंत पोहोचेल. म्हणजे हक्काने तुम्हाला सनातन धर्म सनातन धर्म म्हणताना तुम्हाला तुमची छाती अगदी गर्वाने फुलून येईल. मग ऐकणार ना माझं? Thank you. जय माता दी, जय गुरु.